तुम्हाला सर्वांना संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण देशातल्या तमाम नागरिकांना माहिती आहे की हा संजय राऊत सकाळचा रा भोंग शरद पवार साहेबांची घेतलेली सुपारी आणि आता राहुल गांधी साहेबांची घेतलेली सुपारी की कसा हा उबाडा पक्ष संपेल याच्याकडे जातीने लक्ष लावण्यासाठी त्याचा पक्ष संपवण्यासाठी या, या आ, संजय राऊत साहेबांनी घेतलेली संजय दि... सुपारी आणि आज तो आमच्या आदरणीय जे देवासामान असला धर्मवीर आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे वंदनीय बाळासाहेब ठाकरे तर आम्हाला दैव आहेतच ते कोणाला टाळताच येणार नाही ते महाराष्ट्रासाठी नाही संपूर्ण देशासाठी देशाच्या बाहेर आणणारे भारतीय लोकांसाठी पण बालासाहेब आपले दैवत्व आहेत ब त्याचबरोबर धर्मवीरांसारखा का का काम करणारा धर्मवीर दिघेसाहेब हा ठाणे जिल्ह्यातल्या हर एक नागरिकांच्या हरेक युवांच्या हर एक ज्येष्ठांच्या हर एक, एक लोकांच्या घराघरात राह असणारा हा दिगे साहेब त्याचप्रमाणे महाराष्ट्रात फिरणारा हा साहेब आणि त्याच्याबरोबर चर्चा करणं ही या माणसा शोभत नाही आणि त्याच्याबद्दल रोजगार काढल्याबद्दल आम्ही त्याचा संपूर्ण निषेध करतो निषेध करतो त्यांनी सांभाळून बोलावं नाही हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी आणि हा मी डोंबरी शहर शाखा असेल कल्याण ग्रामीण शाखा असेल याचा निषेध करतो कारण यांनी घेतलेली शरद पवारची सुपारी आहे आणि राहुल गांधीची सुपारी की हा पक्ष संपवावा एकदाशी आणि याचं स्वप्न साकार व्हावा अशी यांनी घेतलेली सुपारी याचा मी मनापासून निषेध करते